ज्याला आपण गरजेपोटी घरं बांधली त्याच्यामध्ये आणि LIGमध्ये सुद्धा एक फॉर्म्युला तयार होईल. त्या फॉर्म्युलेच्या माध्यमातून या शहराची निर्मिती पुन्हा पुनर्निर्मिती होईल आणि ती शासनाने करावी आणि त्यामध्ये सगळ्या लोकांना विश्वासात घ्यावं, झोपडपट्टीच्या लोकांना विश्वासात घ्यावं, गावच्या मूल गावठाणात लोकांना विश्वासात घ्यावं, 12.5%च्या लोकांना विश्वासात घ्यावं आणि जे LIGमध्ये लोक आहेत त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं, सगळ्यांची विचार विनिमय करून त्याच्यातून मार्ग काढावा अशा प्रकारची मागणी मी केली.
पण आमची तीच मागणी आहे का जो तुम्ही निर्णय घेतलेला आहे त्याच्या अंमलबजावणी तात्काळ करा.
मोदी साहेबांचा जो विजन आहे, प्रत्येकाला घर असलं पाहिजे.
मुद्दे आहेत, काही विषय आहेत, जर त्याची पूर्तता होत असेल, त्याच्यावरती स्पष्टता शासनकडून येत असेल तर नक्कीच SRA झालंच पाहिजे.
कि जो 2024 तक है उनका सबका सर्वे होना चाहिए और सबको निःशुल्क उधर रूम उनको मिलना चाहिए.
450 स्क्वेअर फुटाचं असणं गरजेचं आहे आणि हे घर जे बांधतायत ते फक्त बिल्डरनी न बांधता शासनाने बांधावेत.
नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांची आणि झोपडपट्टीधारकांची आजतागायतची सर्व घरे आणि त्याखालील जमिनीची या घटकांना मालकी हक्क देऊन नियमित करावी अशी मागणी आमदार गणेश नाईक यांनी केली आहे. नवी मुंबईतील विविध विषयांवर आज गणेश नाईक यांची महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्या समवेत बैठक पार पडली. या बैठकीप्रसंगी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी उपस्थित होते. आमदार गणेश नाईक यांनी सांगितले की अन्न, वस्त्र, निवारा ही सर्वांचीच मूलभूत गरज आहे. चांगलं जीवनमान जगण्यासाठी चांगला निवारा पाहिजे. आजतागायतची घरे, मग ती प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपुरती बांधलेली सर्व प्रकारची बांधकामे असोत, झोपडपट्टीधारकांची घरे असोत, 12.5% LIG, MIG घरे असोत, या घरांची मालकी त्या त्या घटकांना देऊन ही घरे सर्वप्रथम नियमित केली पाहिजेत. प्रकल्पग्रस्तांच्या हिताची योजना त्यांना पाहिजे तशी सरकारने दिली गेली पाहिजे, अशी भावना आमदार गणेश नाईक यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली.
MIDC परिसरामध्ये झोपडपट्ट्या वाढल्या. दिघा, ऐरोली, दिवा, रबाळा, घणसोली, मापे बोनकोडे, खैरणे, तुर्भे, सानपाडे, शिरवणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी झाल्या. खरं म्हणजे माझी मागणी अशी, मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलेली आहे की मूळ गावठाण, त्याच्यानंतर गरजेपोटी बांधलेली घरं, काही ठिकाणी 12.5ची घरं, ही आता त्याचा एकूण FSIचा भंग झालेला आहे. मूळ गावठाणामध्ये झाला आहे, झोपडपट्ट्यामध्ये सिंगल झोपडपट्टी नाही आली तर डबल आणि काही ठिकाणी ट्युअल म्हणजे 3 मजल्याची झोपडपट्टी झालेली. 2011चं सर्वेक्षण कोणी 15 पर्यंतची त्यांना अभय या गोष्टी आम्हाला मंजूर नाही. आमचं म्हणणं की आत्ताच्या क्षणापर्यंत जे लोक त्यांच्याकडे राशन कार्ड आहे तिथे राहतात त्या लोकांकरता चांगली वस्ती निर्माण होण्याकरता तज्ज्ञ लोकांचा वापर करून मूळ गावठाण, गरजेपोटी बांधलेली घरं, झोपडपट्टीतली राहणारी घरं आणि LIGमध्ये आणि नंतर आता सिडको कॉलनीमधली त्यांना फ्री होल्ड म्हणजे मालकी हक्काची भाड्याची जागा नको आहे आणि ते आजपर्यंतच्या लोकांना ती मिळाली पाहिजेत. अन्न वस्त्र निवारा ही माणसाची गरज आहे आणि शेवटी तो झोपडपट्टीतला काय, गावातला काय आणि शहरातला काय, सगळ्यांची सुखदुःख सारखीच आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना माणूस म्हणून जगण्याकरता जे गरजेचं आहे ते घर त्यांना मिळालं पाहिजे. त्या अनुषंगानं मी पत्र दिलेलं आहे. मला विश्वास आहे तज्ज्ञ लोकांची नेमणूक होऊन एकूण एखादा पायलट प्रोजेक्ट त्या ठिकाणी ते निर्माण करतील आणि त्याच्यानंतर मग संपूर्ण नवी मुंबईमध्ये झोपडपट्टी भागामध्ये, गावठाण भागामध्ये, ज्याला आपण गरजेपोटी घरं बांधली त्याच्यामध्ये आणि LIGमध्ये सुद्धा एक फॉर्म्युला तयार होईल. त्या फॉर्म्युलेच्या माध्यमातून या शहराची निर्मिती पुन्हा पुनर्निर्मिती होईल आणि ती शासनाने करावी आणि त्यामध्ये सगळ्या लोकांना विश्वासात घ्यावं, झोपडपट्टीच्या लोकांना विश्वासात घ्यावं, गावच्या मूळ गावठाणात लोकांना विश्वासात घ्यावं, 12.5% लोकांना विश्वासात घ्यावं आणि जे LIGमध्ये लोक आहेत त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं, सगळ्यांची विचार विनिमय करून त्याच्यातून मार्ग काढावा अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे.
प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी घरे नियमित करण्याची अंमलबजावणी शासनाने त्वरित करावी. प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटीची घरे नियमित करण्याची शासनाने अद्याप अंमलबजावणी केलेली नाहीये. आमदार गणेश नाईक यांनी वेळोवेळी हा प्रश्न शासन दरबारी लावून धरलाय. आज तागायतची प्रकल्पग्रस्तांची घरे आणि उदरनिर्वाहासाठी बांधकामे मालकी हक्क देऊन नियमित करावी अशी मागणी माजी महापौर जयवंत सुतार यांनी केली.
20 वर्षामध्ये त्याच्यावर निर्णय झालेला नाही. 20 वर्षामध्ये निर्णय झालेला नाही. त्याच्यामुळं जे ग्रामस्थाचं कच्च्या स्वरूपाचं घर होतं त्यांनी ते पक्क्या स्वरूपामध्ये केलं. औद्योगिक क्षेत्रामध्ये नोकऱ्या नाहीत, त्या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी चाललं पाहिजे कुटुंबाचं, त्याकरता त्या ठिकाणी काही कमर्शियल स्वतःच्या उद्योगासाठी गाले काढले, अशा घरांना त्या ठिकाणी संरक्षण देणं हे राज्य शासनाने जाहीर केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी 200 मीटर, 250 मीटर नंतर 300 मीटर पर्यंत घरं रेग्युलाइज करण्याविषयी शासनाने धोरण घेतलेलं आहे, ते अद्यापपर्यंत झालेलं नाही, खंत आहे. याबाबत पोटतिडकीनं आमचे नेते गणेशजी नाईक साहेब यांनी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी यांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला, तरी पण अद्यापर्यंत राज्य शासनाला जाग येत नाही. आणि म्हणून आमची तीच मागणी आहे का जो तुम्ही निर्णय घेतलेला आहे त्याच्या अंमलबजावणी तात्काळ करा.
2024 पर्यंतच्या झोपड्यांचा समावेश केला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रत्येकाला घर विजन देखील पूर्ण होईल. चंद्रकांत पाटील. समाजसेवक चंद्रकांत पाटील यांनी सांगितले की राज्य सरकारने 2024 पर्यंतच्या सर्व घरांना सामावून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रत्येकाला घर हे विजन पूर्ण करावे.
ज्वलंत प्रश्न आहे. हा नुसता नवी मुंबईचा नसून महाराष्ट्रातल्या बऱ्याच झोपडपट्ट्यांचा आहे. एक वेळ शासनाने झोपडपट्टीला आधार देत नव्हते, परंतु 1995पर्यंत लोकांना केलं, तिथून सुरुवात झाली. ते करता 2000 आलं, आता 2011पर्यंत शाश्वत असं सांगितलं, परंतु आज 2024 आलेलं आहे आणि जवळजवळ आता 25 वर्षाचा काळ गेला. त्याच्यामध्ये 2000 जर आपण पकडला तर 24 पकडलं तर 24 वर्षाचा काळ होतो. ज्यांचे 95ला सर्वे झालं होतं, काही कागदपत्रांचा आधार नव्हता, त्याच्यामुळे ते अपात्र आहेत. ते 25 वर्ष आता तिथं राहतात, आधी 10 वर्ष राहत होते, म्हणजे 35 वर्ष तिथे राहतात, त्यांचं काय करणार? ज्यांचं पात्र आहे त्यांना सशुल्क सांगितलं, पण जे पात्र नाही दाखवले, काही कमतरता असल्यामुळे जे नाही त्यांच्याबद्दल काय करणार, हा मूळ मुद्दा आहे. आणि जर सरकार 95ला लोकांना ठेवू शकतो, सरकार 2000 लोकांना ठेवू शकतं, सरकार 2011पर्यंत ठेवू शकतो, तर माझं म्हणणं जर आता खरोखर सरकारला आपल्याला विकास करायचा आहे, लोकांना द्यायचा आहे, गोरगरिबाला मदत करायची आहे, लोकांना मोदी साहेबांचा जो विजन आहे प्रत्येकाला घर असलं पाहिजे, प्रत्येक घर म्हणजे प्रत्येक माणूस एक कुटुंब घरात राहिलं पाहिजे, तर 24पर्यंत दिलं तर त्याचं ते इच्छा पण पूर्ण होईल आणि विजन पण पूर्ण होईल. आणि मोदी साहेब विजन जरी असलं तर गरज मात्र नागरिकांची आहे, मग नवी मुंबई असो, मुंबई असो की महाराष्ट्र असो. आणि त्यासाठी माझं म्हणणं की 24पर्यंत लोकांना सशुल्क घर द्यावं.
पत्र्याच्या झोपडपट्टीमधून कॉन्क्रीटच्या झोपडपट्टीत जाणे आम्हाला मंजूर नाही. अमित मेडकर. MIDC परिसरात झोपडपट्टी धारकांचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक अमित मेडकर यांनी SRA योजनेला विरोध करत सांगितले की कुटुंब वाढली, घरं वाढली, यांसाठी धोरण राबवणार का? तसेच किती स्क्वेअर मीटरचे घर देणार याची देखील माहिती झोपडपट्टी धारकांना दिली गेली पाहिजे.
ठाण्यामध्ये SRAचा कार्यालय आलं आहे याचा अर्थ SRA झालाच पाहिजे असं काहीतरी आहे का?
SRA हा 100% झाला पाहिजे, पण आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या नागरिकांचे काही मुद्दे आहेत, काही विषय आहेत, जर त्याची पूर्तता होत असेल, त्याच्यावरती स्पष्टता शासनकडून येत असेल तर नक्कीच SRA झालंच पाहिजे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने काही शिक्षण देऊन त्या सर्व जेवढे झोपडपट्टी जेवढे घरं झाले त्या सर्वांना घरं हे त्यांना मिळालीच पाहिजे. त्याचसोबत दुसरं महत्त्वाचा विषय असा आहे की जसं जसं कुटुंब वाढत गेलं, लोकांनी आपापले घरं जे आहेत ते G+1, काय G+2, काय G+3 पण झाले, कुटुंब वाढले आणि आपल्या आपल्या गरजेपोटी लोकांनी पहिला माळा, दुसरा माळा असे घरं बांधलेत. अशा वेळेला जे वरचे जे माळे झालेले आहेत त्यांना पण आपण काही धोरण करणार आहेत का, त्यांना पण आपण घरांमध्ये त्यांचा समावेश करणार आहेत का? कारण आमची अशी मागणी आहे, जनतेची अशी मागणी आहे. मी झोपडपट्टीचा एक प्रतिनिधी म्हणून लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांचे जे कुटुंब वाढलेत आणि वरती जे घरं झालेत त्यांनासुद्धा घर त्याच्यामध्ये मिळालं पाहिजे. तिसरं महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्ही घर देताना किती स्क्वेअर फुटाचे घरं देणार आहेत. जर तुम्ही 300-350 स्क्वेअर फुटाचे घरं देणार आहेत तर त्याचा अर्थ असंच होईल की तुम्ही आम्हाला पत्र्यांचं झोपडपट्टीमध्ये काढून कॉन्क्रीटच्या झोपडपट्टीमध्ये घेऊन जाणार आहेत.
2024 पर्यंतच्या सर्व झोपडपट्ट्यांना सामावून घ्या. अनवर शेख. समाजसेवक अनवर शेख यांनी सांगितले की 2000 साली जे सर्वेक्षण झाले त्यामध्ये जवळपास 60% लोक अपात्र आहे. त्यांचा प्रश्न आधी मार्गी लावावा. तसेच 2024 पर्यंतच्या सर्व झोपडपट्ट्यांना सामावून घेतले जावे.
2011 तक का सर्वे होने वाला है, ठीक है, लेकिन जो 2000 में सर्वे हुआ था उस पर जो 60% लोग अपात्र है, पहले उनका क्या, उनके बारे में क्या? पहले तुम उनको पात्र कीजिए ना, क्योंकि अभी ऐसा कुछ धोरण लाया गया है कि जिसका 2000 के बाद में है और 2011 के पहले है, उनको सशुल्क मतलब पैसा भर के उनको रूम देने वाले, क्यों? मेरा इतना ही कहना है कि जो 2024 तक है उनका सबका सर्वे होना चाहिए और सबको निःशुल्क उधर रूम उनको मिलना चाहिए। और रूम मिलना चाहिए इसका मतलब ये नहीं कि आप निःशुल्क रूम दे रहे हो तो आप 180 के रूम में बिठा दोगे, 350 के उसमें एरिया में बिठा दोगे, वैसे नहीं। जब आपने 2000 में सर्वे किया था उस टाइम में उनकी फैमिली छोटी थी, आज उनकी फैमिली बड़ी है ना, तो वो हिसाब से आप उनको रूम दीजिए। अगर झोपड़पट्टी के लोग अगर उसके लिए सहमत होंगे तो आप बिल्कुल उसका रीडेवलप कीजिए, लेकिन अगर झोपड़पट्टी वाला उसके लिए सहमत नहीं है तो हमको रीडेवलप की ज़रूरत नहीं है। अगर आपको रीडेवलप करना है तो 2024 तक के लोगों का कीजिए, वरना मत कीजिए।
2024 पर्यंत घरांचे शासनाच्या माध्यमातून पुनर्निर्माण करावे. राजेंद्र इंगळे. समाजसेवक राजेंद्र इंगळे यांनी यावेळी सांगितले की 2011 आणि 2015 याबरोबरच 2024 पर्यंतच्या घरांचा समावेश करून त्यांचे निर्माण हे शासनाच्या माध्यमातूनच झाले पाहिजे.
2001मध्ये जो सर्वे झालेला आहे त्या सर्वेमध्ये झोपडपट्टी एरियामध्ये सर्वे करत असताना त्यामध्ये जेव्हा तो सर्वे झाला आणि तो सर्वे पावत्या वाटण्यात आला, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की बाबा त्यामध्ये 60% अपात्र आणि 40% पात्र अशी भूमिका सर्वेकरांनी मांडली आहे. त्याच्यामध्ये खरं म्हणजे जो 40% ते पात्र केलेलं आहे, का हे 60% अपात्र केलं का ते लोक तिथे राहत नव्हते का? तर अशा लोकांनासुद्धा पात्र करून घ्यायचं आहे. आणि जर हा सर्वे होत असताना जर तुम्ही त्यांना नवीन घरं देत आहात, तर ते नवीन घरं देणं म्हणजे निव्वळ 2011 किंवा 2015 करता नको, तर ते 2024 करता झाली पाहिजे. आणि ते घर पण असं झालं पाहिजे की त्या घरामध्ये एक फॅमिली राहता आली पाहिजे. त्या फॅमिलीचं जे घर आहे ते कमसे कम 450 स्क्वेअर फुटाचं असणं गरजेचं आहे. आणि हे घर जे बांधतायत ते फक्त बिल्डरनी न बांधता शासनाने बांधावेत आणि ते सुसुटीबल बांधले पाहिजे. निव्वळ घरं बांधले आणि ते गळतात काय आणि तिथे खिंडार पडतं काय, अशा प्रकारचे घरं बांधलं नाही झाले पाहिजे. त्याच्याकरता आपल्याला जर बांधायचे असेल, सर, हे योजना जर राबवायची असेल तर ती ह्या पद्धतीने राबवली पाहिजे की त्या शासनाने बांधल्या गेली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
झोपडपट्टी धारकांना शासनाच्या माध्यमातूनच घरे बांधून मिळावीत, यल्लू शिंगे. समाजसेवक यल्लू शिंगे यांनी सांगितले की कोणताही खाजगी बिल्डर नाही तर शासनाच्या माध्यमातून झोपडपट्टी धारकांना घरे बांधून मिळावीत अशी मागणी आता झोपडपट्टीवासी करत आहेत.
2024 पस्तर आमची मागणी आहे की सर्व लोकांना घरं भेटले पाहिजेत आणि घरं कुठल्याही प्रायव्हेटांना येऊन तिथं डेव्हलपिंग SRA लागू झालं नाही पाहिजे. आम्ही गणेशजी नाईक साहेबांकडे आम्ही मागणीसुद्धा टाकलेलं आहे की आम्हाला जे बी म्हणजे SRA लागू होईल ते महाराष्ट्र शासनाकडूनच लागू झालं पाहिजे. आमचं म्हणणं हेच आहे. आम्ही मध्येसुद्धा तक्रार केलेली आहे SRAबद्दलही. आमच्या एरियातसुद्धा सह्या घेत होते काही गोष्टी, आम्ही त्या गोष्टीला रोखवले. आम्ही ACP DCP कमिशनरला सुद्धा लेटर दिलेलं आहे ऑलरेडी. नाईक साहेबांना सुद्धा आम्ही लेटर दिलेलं आहे. आम्ही तो SRA आम्ही मध्ये थांबवलेला आहे आम्ही ऑलरेडी. पण आता आमच्यावरती अन्याय झाले नाही पाहिजे कुठल्या गोष्टीने.
माजी नगरसेवक दशरथ भगत यांनी यावेळी सांगितले की काही अयोग्य माणसांमुळे गावठाण क्षेत्रातील जमिनीचा मालकी हक्क, घरे नियमित करण्याच्या हिताची योजना याला विलंब होतोय.
हा जो विलंब जो होतोय, वास्तविक पाहता घरं नियमित नाही होऊ शकत का, जी घरं नियमात आहे ती नेहमी होऊ शकत नाही. पण ती जागा जी आहे त्या जागा आपण नावी केली, जागा मालकी दिली, मग ग्रामीण भागातले आहे, शहरी भागातले आहे आणि झोपडपट्टी भागातले, तर तो त्या ठिकाणी सुखाने आणि आनंदाने परवानगी घेऊन घर बांधू शकतो, त्याचे नवजीवन त्याला देऊ शकतो आपण. पण ह्याला जो विलंब आहे, काही जे अयोग्य माणसं आहेत त्यांना या ठिकाणी ॲज अ बिल्डर म्हणून, स्वतःला बिल्डर म्हणून, स्वतःला विकसक म्हणून या ठिकाणी जो SRAचा जो काही सिस्टम आहे, या SRAला आमचा पूर्ण माझा तरी विरोध आहे, 100% विरोध आहे की SRAचे जर आपण जर प्रत्यक्ष मुंबईला जाऊन पाहणी करा, त्या घरामध्ये तो नागरिक राहू शकत नाही. आणि विशेषतः सर्वे करायला जावा, संध्याकाळी 6 ते रात्री 10पर्यंत त्यातले अनेक नागरिक त्या घरामध्ये गरम होतोय म्हणून तो रस्त्यावर असतो त्या ठिकाणी, परंतु ती महिला कशी त्या ठिकाणी घरी राहत असेल, ते एक खुराडं आहे. आणि ते आज जो शहरातला नागरिक किंवा झोपडपट्टीतला नागरिक आणि गावातला नागरिक जो एक सास घेतोय, एक चांगला जीवन जगतोय, मग तो त्यातला ऑक्सिजनचं प्रमाण असो, तो राहणीमान असो, तर चांगला आहे ते. परंतु जो SRAमध्ये जो राहणीमान आहे तो आरोग्यलायक नाही.
Bureau report, The Metro.